Democratic Party of India Phaltan तालुक्याच्या वतीने क्रांतिकारी विचारवंत, थोर समाज सुधारक, साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर व विविध सामाजिक उपक्रम. तरी हीच निमंत्रण पत्रिका समजून आपण उपस्थित राहावं ही विनंती. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर, मंगळवार पेठ, फलटण. ठेवू सामाजिक भान, करू गरजूंसाठी रक्तदान.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय भारत. Democratic Party of India Phaltan तालुक्याच्या वतीने क्रांतिकारी विचारांचे थोर समाज सुधारक, साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त फलटण शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिर व विविध सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर होणार आहे. सर्व फलटण तालुक्यातील सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की या भव्य रक्तदान शिबिरात आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय भारत.